तर मंडळींनो, दुधी भोपळा जो आहे ना, तर त्याचे गुणधर्म मी सांगेल तेवढे कमीच आहेत आणि हे प्रत्येकालाच माहिती आहेत. आणि त्यात जर का आपण हिवाळ्यामध्ये त्या भोपळ्यापासून बनलेले पदार्थ खाल्ले तर शरीरातल्या भरपूर गोष्टी अशा भरून निघतात. तर चला आज आपण बनवूया भोपळ्याचे पराठे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला छोटा चमचा जिरं, छोटा चमचा बडीशोप. ह्यामध्येच तुम्ही ओवा पण घालू शकता, पण ओवा मी नंतर ॲड करणार आहे. आणि इथे लसूण आपण भरभरून घालायचं आहे, लसणाने खूप भारी चव येते आणि हिवाळ्याच्या दिवसात उष्ण असलेला लसूण आपल्या शरीरासाठी खूप छान असतो. ब्लड सर्क्युलेशन ह्याने चांगलं होतं, त्यामुळे हिवाळ्यामध्ये थोडंसं आलं आणि लसणाचा वापर थोडासा जास्त करावा. कढीपत्त्याची एक काडी टाकली मी, म्हणजेच कढीपत्त्याच्या एका काडीला जेवढे पानं असतील तेवढे पानं टाकलेत. भरभरून असं कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या ह्यामध्ये घालायच्या आहेत, म्हणजे फ्लेवर छान येईल आपल्या पराठ्यांना किंवा धपाट्यांना. नंतर ह्यामध्ये 4 ते 5 हिरवी मिरची घातली आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर तुम्ही थोडंसं मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर मी आंबट दही नाही आहे, थोडंसं कमी आंबट दही आहे. गोविंदचं दही थोडंसं गोड असतं, मी गोविंदचं दही वापरते. एक वाटी मी ते दही घेतलं आहे, म्हणजे जवळपास 100 ग्राम एवढं हे दही होतं. हे छान मिक्सरला आपल्याला बारीक असं फाईन वाटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी इथे आहे ना आपली जी प्युरी आहे आपल्या मसाल्याची किंवा वाटण आहे ते तयार आहे. वाटलेलं वाटण थोडा वेळ साईडला ठेवूया. आणि आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे, कुठलंही तुम्ही ज्या भांड्यामध्ये पीठ मळता ते भांडं घ्या. त्यामध्ये आपल्याला एक मी छोटं पातेलं भरून गव्हाचं पीठ घातले, तर मला 3 माणसांसाठी हे धपाटे बनवायचे होते. तर तुम्ही जास्त माणसं असतील तर ह्याच्या डबल तुम्ही प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर ह्यामध्ये मी बरोबर गव्हाच्या पिठाच्या अर्ध इथे ज्वारीचं पीठ वापरले, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे साईडला ठेवायचं आहे थोडा वेळ पीठ आणि आपण त्याच्यासाठी लागणारा भोपळा जो आहे ना तो किसून घ्यायचा आहे. तर इथे मी भोपळा घेतला आहे, त्याचं तो तर एकदम कवळा आहे, हिरवा कच्चा आहे, तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश भोपळा आहे. पण आपल्याला भोपळ्याचं प्रमाण पिठापेक्षा जास्त घ्यायचं नाही आहे, त्यामुळे मी काय करते, एका भोपळ्याचे हे 2 तुकडे करून घेते, एक भोपळ्याचा तुकडा साईडला ठेवते आहे. तर ह्या भोपळ्याची आपण उरलेल्या भाजी वगैरे काही पण करू. तर आता बघू शकता मस्तपैकी जाड जे होलाची किसणी असते ना त्याने आपल्याला किसायचं आहे, जेणेकरून तो भोपळा दाताखाली आला का एवढा छान लागतो. त्यामुळे बारीक किसणीने हा भोपळा अजिबात किसू नका, जाड किसणीनेच किसा. आणि आता बघू शकता मस्तपैकी आपला हा कवळा कच्चा भोपळा आहे, यामध्ये बीसुद्धा दिसत नव्हता आणि खूप फ्रेश होता आणि किसताना सुद्धा खूप छान वास येत होता. असा या पद्धतीने मस्तपैकी मी भोपळा किसून घेतला आहे आणि त्याचं जे देठ होतं ते थोडंसं साईडला काढून ठेवलं आहे, तुम्ही बघितलंच आहे. पण मला अजूनसुद्धा थोडासा भोपळा कमी वाटतो आहे, म्हणून मी काय करते, त्यातला जो भोपळा आहे ना त्याचं थोडासा आपण 1 इंच एवढा पोर्शन किसून घेऊया, कारण एवढा आपल्याला भोपळा टाकायचाच नाही आहे. तर बघू शकता एवढा भोपळा आता मी घेतलेला आहे. आणि आता काय करायचं, ह्यातलं आपल्याला अजिबात पाणी काढायचं नाही आहे. या भोपळ्यामध्ये जास्त पाणी पण नव्हतं. आणि बघू शकता आता मस्तपैकी आपल्याला काय करायचं आहे, जे पीठ आहे तर त्या पिठामध्ये आपल्याला हा भोपळा टाकून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा भोपळा पराठ्यामध्ये खाताना एवढा अप्रतिम लागतो ना, विचारूच नका, खूप भारी टेस्ट लागते ह्याची आपल्या पराठ्यामध्ये. आणि हिवाळ्यामध्ये अशा चटकमटक काहीतरी पदार्थ खायला असले म्हणजे पोट पण भरतं आणि वेगळं काहीतरी खायला भेटल्यावर आपण थोडं जास्त जेवतो.
जेवण्याची इच्छा पण होते आपली. आणि आता बघू शकता ह्यामध्ये आपण काय करायचं आहे, कोथिंबीर टाकायचं आहे भरभरून. पहिलंच आपण कोथिंबीर वाटणात वाटलं आहे, ते वाटणसुद्धा घालूया, पण त्याआधी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आणि काय करायचं आहे, मीठ ह्यामध्ये थोडंसं जास्त घाला, चपातीपेक्षा तर डबल टिबल पीठ ह्यामध्ये घालायला लागतं, कारण पराठा छोट्या मुलांनी तूप लावून खाल्ला तरी पण त्यांना अशी मस्तपैकी टेस्ट लागायला हवी. त्यासाठी मी 1 चमचा नाश्त्याच्या चमच्याने ओवा हातावर चोळून ह्यामध्ये घालते. ओव्याने फ्लेवर छान येतो, चवीला छान होतं आणि दुसरी गोष्ट पचायलासुद्धा खूप हलकं होतं, त्यामुळे ओवा घातला आहे. वाटलेलं वाटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही, कारण ह्याला खूप सारा मसाला लागलेला होता. आणि आता ह्यामध्ये मला अजिबात पाणी घालायची गरज नाही. थोडासा पाण्याचा एक शिपका मारला होता हलकासा, पण भरपूर पाणी म्हणून असं घालायची गरज नाही पडत. तुम्ही एकदम पाणी घालू नका, मला त्या पिठाचा अंदाज होता म्हणून मी एकदम पाणी ओतलं, तुम्ही थोडं थोडं करूनच पाणी ओता. आणि आता असं करून आपल्याला मस्तपैकी मिक्स करत ह्याचा गोळा जो आहे ना तो छानपैकी बनवून घ्यायचा आहे. आता मसाले, बडीसोप, जे आपलं जिरे ओवा जे होतं ना त्याचा फ्लेवर खूप भारी येत होता मला मळतानीच पीठ. आणि असं आधीच कळालं होतं आपले पराठे किंवा धपाटे किती छान होणार आहेत ते, खरोखर खूप छान झाले होते. ह्या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करा. ह्यामध्ये आपण लाल तिखट, हळद वगैरे दुसरा कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे. आता आपण ह्या पद्धतीने मस्तपैकी घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. ह्यामध्ये तेल ओतूया अर्धी पळी आणि परत ह्याला 2 मिनटं आपण मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो हा गोळा आहे तो मस्तपैकी मऊसूत होईल. ह्याच्यापेक्षा जास्त पातळ करायची गरज नाही. ज्वारीच्या पिठाने याला थोडंसं आपण रेस्टला ठेवल्यानंतर पाणी सुटणारच आहे. 10 ते 15 मिनिट ह्याला मस्तपैकी असं झाकून ठेवायचं आहे साईडला आणि नंतर आपण धपाटे करायला घ्यायचेत किंवा पराठे. तर बघू शकता मी असंच त्याला झाकण ठेवलं होतं. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण धपाटे करायला घ्यायचेत. साईडला जी वाटी दिसते तर त्या वाटीमध्ये मी तीळ घेतलेले आहेत पांढरे भरपूर असे, आणि कपड्यावर छान स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, तो त्याला ओलं करून घ्यायचं आहे पाण्याचे शिपके देऊन. आणि तुम्हाला जसं जाड पातळ धपाटं बनवायचं आहे त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करून झाल्यानंतर असं मस्तपैकी त्याला फक्त आपल्या फिंगरच्या किंवा बोटाच्या मदतीने असं पसरून घ्यायचं आहे. बोटाच्या मदतीने जर आपण पसरवलं तर ह्याला छानपैकी स्प्रेड होतं किंवा हे पसरलं जातं छान, तळव्याने एवढं छान पसरलं जात नाही त्यामुळे. आणि बघू शकता मस्तपैकी ह्याला शेप लागतो आहे, हातालासुद्धा चिटकत नाही, पण हा पटापट स्प्रेड व्हावं पराठा किंवा धपाटं त्यासाठी हाताला सारखं पाणी घ्यायचं आहे. आणि हे बघा इथे मोठाच्या मोठा आपला जे धपाटा आहे ते तयार आहे, तेही एकदम पातळ की जेणेकरून आपल्याला शेकल्यानंतर छान क्रिस्पी लागेल, कच्चंपणा लागणार नाही अजिबात त्यामध्ये. आता ह्याला काय करायचं आहे आपण, आता आपला हा थापून तर झाला आहे, त्याचा आकारसुद्धा छान गोलचुटूक झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपण काय करायचं आहे, 5 होल पाडून घ्यायचे, तुम्ही एक होलसुद्धा पाडू शकता, पण त्याआधी ह्याच्यावर आपण मस्तपैकी पांढरे तीळ घालूयात, बघू शकता. काय ह्याला छान दिसावं आणि छान लागावं त्यासाठी तुम्ही चिल्ली फ्लेक्स, काळे तीळसुद्धा घालू शकता. मी फक्त पांढरे तीळ घातलेत, ह्यानेसुद्धा खूप छान क्रिस्पीनेस येतो आणि खाताने खूप छान लागतात. आणि आता बघू शकता ह्या पद्धतीने मस्तपैकी होल पाडून घ्यायचे आहेत, बघू शकता.
आणि किती छान दिसतोय आपला धपाटा किंवा पराठा. तर आता असं ते टाकायच्या आधी आपण तव्याला तेल लावतो आहोत, तर तेल टाकून घ्यायचं असतं मस्तपैकी. खूप जुना तवा आहे माझा हा. आणि आता ह्याच्यावर ना मस्तपैकी आपल्याला हे जे धपाटं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. मी याला पूर्णपणे पांढरं करत नाही, कारण अशा गोष्टी बनवल्या तव्याला चिपकतात, त्यामुळे मग मी ह्याला जास्त पांढरं घासत नाही, म्हणजेच ताराच्या घासणीने वगैरे जास्त रगडत बसत नाही. घासायला तर रोजच लागतो आपल्याला तवा. आणि आता बघू शकता मस्तपैकी ह्याच्यावर धपाटं टाकलं आहे आणि साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं जेणेकरून आपलं धपाटं तव्याला चिटकणार नाही. आणि बघू शकता पहिलंच धपाटा असल्यामुळं थोडंसं हलकं हलकं काठाला थोडंसं चिपकल्यासारखं वाटते, पण एकदा करायला लागलं ना परत ह्याला धपाटं चिटकत नाही. तर बघू शकता मस्तपैकी हे एका साईडने छान असं खरपूस झाले, लाल लाल कलर आले त्याला, म्हणजेच ब्राऊन कलर. आणि आता ह्याच पद्धतीने अलटपलट करत आपल्याला हे जे धपाटं आहे ते क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे. परतून घ्यायचे म्हटल्यापेक्षा शेकून घ्यायचे. आणि तुम्ही कमी गॅस करून आणि थोडासा तेलाचा वापर जास्त करून किंवा तेल तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुपाचा वापर करून, तुपाचा वापर जर केला तर अजून जास्त तुमचं हे धपाटं क्रिस्पी होईल. मी तेलातच शेकलेलं आहे आज धपाटं, तरीसुद्धा खूप क्रिस्पी आणि खायला खरपूस झाले होते. आता दुसरी पद्धत बघा, थोडंसं रुमालाच्या कोपऱ्याला ते पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपलं धपाटं पटकन निघून येईल. दुसरंसुद्धा धपाटं मी ह्याच पद्धतीने शेकून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि पटापट माझे धपाटे बनवून झाले, कारण ह्याला बनवायला पण वेळ नाही लागला मला आणि शेकायला थोडासा वेळ लागतोच, तर तो वेळ द्यायलाच लागतो, नाहीतर आपल्या जिभेच्या चवने पुरवू शकत नाही आपण, थोडासा जर त्रास सहन नाही केला तर. बघू शकता हे सुद्धा छान असं शेकत आलेलं आहे. सर्व जे धपाटे होते ना ते मी असेच बनवून आणि शेकून घेतलेत. आपले धपाटे इथं तयार आहेत. आता आपण वाढायला घेऊया किंवा सर्व करूया. आता मस्तपैकी बघू शकता त्याचा कलर, क्रिस्पीनेस अजूनसुद्धा टिकून आहे आणि किती छान दिसत आहेत बघा.
नाही ते काकूचे असे मस्त स्टेटस.
तर ह्या पद्धतीचे सर्व धपाटे आपले तयार आहेत आणि हे बघू शकता पटकन तुटतसुद्धा नाही आणि रबरासारखे पण झाले नाहीत, एकदम असे टेस्टी. दोन्ही पीठ मिक्स असल्यामुळे ह्याचं टेक्स्चर खूप छान झालं होतं, मऊ आणि लुसलुशीतसुद्धा झाले होते, तुम्ही बघू शकता. एक वेळा ह्या पद्धतीचे धपाटे ट्राय करा. प्रत्येक पद्धतीमध्ये प्रत्येक वेळा आपण काय करतो, थोडंसं त्यामध्ये काही ना काही चेंज करतो, त्यामुळे त्याची चवसुद्धा चेंज होते. तर तुम्ही ह्या पद्धतीने खाऊन बघा. इथे मी गोड दही घेतलं त्याच्यासोबत, म्हणजे मी दह्यामध्ये साखर टाकून थोडंसं मिक्स केलं होतं. साईडला मी इथे मस्तपैकी आपली व्हिडिओ तर टाकलाच आहे मी, आपली उकडलेली ताकातली दह्यातली मिरची, त्यानंतर त्यासोबत लोणचं, तुम्ही यासोबत गूळसुद्धा घेऊ शकता. आणि मस्तपैकी मी एन्जॉय केलं त्यासोबत बघू शकता. आता मिरची पण खायची आहे, एकदम अप्रतिम टेस्ट आली आपल्या धपाट्यांची. हे असले पदार्थ धपाट्यासोबत खायला असल्यावर काय पोट भरणार नाही, तर एकदम पोटभर आम्ही जेवलो मस्तपैकी. आणि परत एकदा बनवण्याची ऑर्डर भेटली, कारण हे खूप तिळामुळे असे क्रिस्पी झाले होते आणि खुसखुशीत लागत होते. एक वेळा मी परत ट्राय करेन, तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या घरातल्या माणसांना एक वेळा हे तीळ भोपळ्याचे पराठे नक्की खायला करून घाला. परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.